नमस्कार मित्रांनो, मी Vijaykumar Ashok Narwane. मित्रांनो, आपण बुद्धिमत्तामधील संख्यामालिका हा घटक अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. खूप चांगल्या कमेंट आलेल्या आहेत. त्यानिमित्तच मी आज पुढचा घटक घेऊन आलो आहे, संख्येतील परस्पर संबंध. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला जास्तीत जास्त मार्क घ्यायचे असते स्पर्धा परीक्षेमध्ये, त्यावेळेस हा घटक सुद्धा खूप महत्त्वाचा आहे आपल्याला. ह्या घटकासंबंधी म्हणजे मुलांना आउट ऑफ मार्क्स पडू शकतात. फक्त मुलांना वर्ग, घनमूळ, मूळ संख्या ह्या गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. आज आपण 10 प्रश्नांची स्पष्टीकरण पाहणार आहोत आणि मी तुम्हाला 5 प्रश्न तुम्हाला सोडवण्यासाठी देणार आहोत. त्याची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पाठवा नेहमीसारखं. आपण पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. व्हिडिओ मोठा होणार आहे, पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. प्रत्येक प्रश्नामध्ये कन्सेप्ट वेगळी आहे. आता पहिला प्रश्न बघूया आपण. याला वाचताना असं वाचा, 8 32 तर 12 किती? म्हणजे 8ला 32 तर 12ला किती? वाचताना बघा, म्हणजे 8ला 32, मग यांच्यामध्ये काय संबंध आहे बघा. ह्या संख्येचा काही विचार करायचा नाही, ह्या दोघात काय संबंध आहे का बघायचं. अगोदर तोंडी बघितलं तरी चालतंय ह्या ठिकाणी. कसं बघा, आता मुलं काय म्हणतील, 8 32, 8 चौक 32, 12 चौक 48 पर्यायात आहे का बघा. पर्यायात असायला हवा, आपल्याला तर उत्तर सुचणारच आहे. 8 चौक 32 नाही. मग ह्यांची काही संख्या आहे का? 8, 3 आणि 2 8 होत नाहीत. मग इथं ह्या ठिकाणी बसतंय काय? वर्ग आहे का बघा, 8चा वर्ग 64, इथं 32 आहे, म्हणजे वर्गाच्या जवळ आहे बघा. 64 32 म्हणजे 64चं अर्ध म्हणजे 32. म्हणजे ह्या ठिकाणी कोणती कन्सेप्ट बसणार आहे बघा, 8चा वर्ग, 8चा वर्ग किती? 64 आणि त्याची निमपट, निमपट म्हणजे 2 न भागलं, किती उत्तर आलं? 32. बघा, म्हणजे वर्गाच्या कन्सेप्टमध्ये बसलं, त्या संख्येचा वर्ग केला इकडच्या आणि त्याची निमपट 32. मग आता ह्या ठिकाणी आपल्याला 12चा वर्ग करावा लागेल. 12चा वर्ग किती? 144. आणि आपण अगोदर कसं म्हणतो, निमपट मुलांना आली पाहिजे तोंडी. तोंडी जर येत नसेल तर भागाकार करावा लागेल तुम्हाला. बघा, बेसती 14, बे दोन्ही 4, 72, पर्याय नंबर 3. अशा प्रकारे प्रत्येक गणितामध्ये वेगवेगळी कन्सेप्ट असते मित्रांनो. ह्या ठिकाणी वर्गाची कन्सेप्ट बसली. आता पुढे जाऊया आपण. पुढे बघा, प्रश्न दुसरा, 82 14 तर कशा 17.
82 14 तर कशाच 17. बघा प्रश्न कसा आहे, ह्या ठिकाणी आपण पुढची संख्या काढली पण ह्या ठिकाणी अगोदरची संख्या काढायची. मग आता काय करायचं, मग ह्या दोघा संख्यामध्ये काही संबंध आहे का बघा. 8 दोन्ही 16, अंकातल्या अंकातून बघायचं. 8 दोन्ही 16 नाही, 14 आहे. 8 आणि 2 10 नाही, वर्गसंख्याचं काही नाही येणार. असा विचार करायचा. सर्व कन्सेप्ट आपल्या डोक्यामध्ये आल्या पाहिजे, कारण आपल्या आउट ऑफ मार्क घ्यायचे आहेत. जास्तीत जास्त मार्क पडण्यासाठी हा घटक खूप महत्वाचा आहे. ह्या ठिकाणी मग कोणती कन्सेप्ट बसते बघा, 14 दोन्ही 28, पण ह्या ठिकाणी 82 दिसायलं, पण 82तले 2 इकडं 8 इकडे केलं तर 28 होणार आहे. मग ती कन्सेप्ट होती का बघा, 14 दोन्ही 28. बघा करून बघूया आपण. 14 दोन्ही 28, 14 दोन्ही किती होणार आहे 28, आणि 28 मधले अंकांची अदलाबदल केल्यावर संख्या किती तयार होईल 82. बघा उत्तर तिथेच असतं, म्हणजे इकडच्या संख्येची दुप्पट केली आणि त्या संख्येची अदलाबदल केली. ओके, मग आता काय करायचं आपण इकडे पण तेच करायचं. बघा ह्या संख्येची दुप्पट करायची, 17 दोन्ही 34, 17 दोन्ही किती 34, आणि 34ची अदलाबदल करा 43. खूप सोपं असतं बघा मित्रांनो, डिपेंड बघायचं कोण कोणावर अवलंबून आहे. आपलं उत्तर किती आलं 43, पर्याय नंबर 2. सर्व कन्सेप्ट आपल्याला कसं आहे जास्तीत जास्त मार्क घेण्यासाठी हे महत्वाचं आहे. आता तिसरा प्रश्न बघूया आपण. हे समजले मित्रांनो, म्हणजे आलेल्या उत्तराची अदलाबदल, अंकाची अदलाबदल केली त्यावेळेस उत्तर आलं 43. पुढचा प्रश्न बघूया. 7 50, 7 50 9 किती, 9ला किती. आता ह्या ठिकाणी बघा सर्व आपल्याला पटपट आला पाहिजे. 7 50, 7च्या पाड्यात 50 नाही, परंतु 7चा वर्ग जर केला, वर्ग घनमुळे आपल्या तोंडपाठ लगेच लक्षात यायला हवं. आता 7चा घन किती, 7चा घनाच्या इथं संबंध बसेल का नाही. 7चा वर्ग बघा, 7चा वर्ग 49, 49च्या जवळ आहे. मागे पुढे लक्षात ठेवायचं, वजा 1 केलं का अधिक 1 केलं, 49, 49 मध्ये 1 मिसळला तो काय आलं 50. म्हणजे काय केलं, 7चा वर्ग केला 49 प्लस 1 इक्वल टू 50. किती उत्तर आलं 50. मग आता पुढे आपल्याला काय आहे 9. मग आता ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, 9चा वर्ग 81, 9चा वर्ग 81 अधिक 1. हे सोप्यामधलं गणित, मुलांना तर हे तोंडपाठ यायला पाहिजे. बघा, म्हणजे दिलेल्या संख्येचा वर्ग केला आणि त्याच्यामध्ये 1 मिसळला. 9चा वर्ग 81 अधिक 1 82, पर्याय नंबर 2. म्हणजे प्रत्येक गणितामध्ये वेगळी कन्सेप्ट आहे. त्यासाठी म्हणतो मित्रांनो, 10 प्रश्नांचे स्पष्टीकरण पहा. नंतर तुमच्यासाठी 5 प्रश्न मी सरावासाठी दिलेले आहेत, ते सोडवा. पुढचा प्रश्न बघा, 49, 513, 64 काय? बघा, 49 आलं म्हणजे लगेच आपल्या क्लिक झालं पाहिजे की हे 7च्या वर्गाचं काहीतरी गोंधळ आहे. मग आपण लगेच 7चा वर्ग विचार करायचा. 7चा वर्ग 49 आहे, 513, 513 लगेच विचार करायचा. घन वर्ग आलं की घनाचा काही संबंध बसतो का बघायचं. आता ह्या ठिकाणी 7चा घन आहे, ह्या ठिकाणी लिहून घ्या, 7चा वर्ग आहे, 7चा वर्ग. पुढे 513 म्हणजे 8चा घनाच्या जवळ आहे, 8चा घन 512, मग 8चा घन, मग 512 अधिक 1 किती? 513. ह्या ठिकाणी काय बसलं बघा, ह्या संख्येचा वर्ग म्हणजे 7चा वर्ग त्याच्या पुढच्या संख्येचा घनमध्ये 1 मिसळायचा, म्हणजे 8 मध्ये 8चा घन करून 1 मिसळला. आता ह्या ठिकाणी काय करायचं, 64 म्हणजे 8चा वर्ग आहे, म्हणजे आपण काय करायला पाहिजे, 8चा वर्ग, 8च्या पुढची संख्या 9, म्हणजे 9चा घन. ह्यांच्यात जो संबंध आहे ना तो संबंध ह्या दोघांमध्ये आला पाहिजे सेम. ह्याला वेगळी कन्सेप्ट, ह्याला वेगळी कन्सेप्ट जमणार नाही. त्याच्यामुळे सांगतो, ह्या संख्येचा वर्ग केलेला आहे, त्याच्या लगतची पुढच्या संख्येचा घन करून त्याच्यात 1 मिसळलेला आहे. ह्या सर्व कन्सेप्ट ज्यावेळेस तुम्ही समजून घेताल त्यावेळेस तुम्हाला कोणतंच गणित अवघड जाणार नाही. आता 9चा घन 729 अधिक 1 730. संख्या पहिल्या पहिल्या वर्गाच्या जवळ आहे का घनाच्या जवळ आहे का एक कमी आहे एक जास्त आहे बघायचं. आता 730 पर्याय नंबर 1. मित्रांनो, माझे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर इतरही घटकावरील व्हिडिओ यूट्यूबमधील प्लेलिस्टमध्ये पहा. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. प्रत्येक प्रश्नाची कन्सेप्ट वेगळी आहे मित्रांनो. तुम्हाला मी सांगितलेलं आहे, हे प्रश्न जर सोडवायचे असतील घन, वर्ग, वर्गमूळ, मूळ संख्या ह्या गोष्टी आपल्याला माहीत असायला हवं, त्याच्यावरच हे गणित असतात. बघा आता 17 19, 17ला 19, तर 19ला किती? आता 17 19 म्हणल्या म्हणल्या मुलांना लक्षात क्विकमध्ये लक्षात येईल, 17 19 ह्या मूळ संख्या आहेत, म्हणजे 17 नंतरची लगतची मूळ संख्या 19 आहे. लगेच 19 नंतर कोणती विचार करणार? पण ह्या ठिकाणी काय होईल, 17 19 ह्या विषम संख्या म्हणून मुलं समजतील, मग 19 नंतर विषम संख्या 21 घेतील, बरोबर. आता पर्यायामध्ये आता मी प्रश्न काढल्यामुळे ह्या ठिकाणी जरा म्हणजे सारखे येणार नाही, असे प्रश्न रद्द केले जातात. आपण ह्या ठिकाणी वेगळी संख्या टाकून देऊया, ह्या ठिकाणी 20 करूया. पर्यायामध्ये जर असे सारखे जर पर्याय आले असतील ते असे प्रश्न रद्द केले जातात, लक्षात ठेवा. आता बघा 17 19 विषम संख्या समजल्या तर 19 21 पर्यायामध्ये 21 नसणार आहे. मग पुन्हा विचार करणार 17 19 ह्या मूळ संख्या आहेत, मग 19च्या पुढची मूळ संख्या कोणती? 23. आणि अशा गणित रद्द केले जातात. त्याच्यामुळे आपण दोन जर पर्याय आले असतील तर विचार करायचा नाही, दोन्हीपैकी एक आपल्याला जे ॲक्युरेट वाटतं तो पर्याय रंगवायचा आपण. पुढचा प्रश्न बघूया आपण. 19 नंतर मूळ संख्या 23, 4567, 2345, 9889, तर पुढे काय? बघा मित्रांनो, ज्यावेळेस मोठ्या संख्या येतात ना त्यावेळेस तर खूप सोपं असतं बघा, कारण त्यांच्यामध्ये काहीतरी फरक असतो किंवा बेरीज केलेली असते त्यांची, आणि तेच आपल्याला काढायचं असतं. त्याच्यामुळे इथल्या इथं आपण विचार करायला हवा, ह्याच्यापेक्षा ही संख्या कमी झाली का जास्त झाली? मग 4567 पेक्षा 2345 ही कमी आहे. आता कितीने कमी झाली विचार करा. हा बघा, कमी काढताना कसं करायचं, 7 मधून 5 गेले 2, 6 मधून 4 गेले 2, 5 मधून 3 गेले 2, 2, 2222ने ही संख्या कमी झाली. मग आता हेच कन्सेप्ट इकडे बसते का बघा, ह्याच्यातून 2222 वजा करा, 9 मधून 2 गेले 7, 8 मधून 2 गेले 6, 8 मधून 2 गेले 6, 9 मधून 7 गेले 2 गेले 7, 7667. वाटलं तर करून पहा, आपल्याला चुकायला नको, कारण ह्या ठिकाणी सर्व संख्या ह्या सारख्या असतात. बघा पर्यायामध्ये 2222 वजा करायचं आहे. थोडा वेळ गेला तरी चालेल, कारण इथं आपल्याला प्रश्न चुकायला नाही पाहिजे मित्रांनो, प्रश्न ॲक्युरेट यायला हवा त्यासाठी. कारण ह्या ठिकाणी बघा तुम्ही संख्या सुद्धा आपल्या सारख्या वाटतात, त्याच्यामुळे आपण थोडं करून पाहिलात तरी पण चालेल. उत्तर आपलं 7667. कन्सेप्ट काय इथं फरक, ह्या संख्येतून ही संख्या वजा केलेली आहे आणि आलेला फरक पण ह्या इकडच्या संख्येतून वजा करायचा. प्रत्येक ठिकाणची कन्सेप्ट वेगळी आहे मित्रांनो. पहा आता पुढे पहा, आणि प्रथम आपण सोप्याकडून अवघडाकडे जा, डायरेक्ट तुम्ही अवघड कन्सेप्ट डोक्यात आणू नका, असं करायला हवं. आता ह्या ठिकाणी बघा किती सोपी आहे बघा कन्सेप्ट, 83 5 76 किती. आता मुलं इथं हे करत बसतील, 5चा वर्ग आहे का नाही, मग 8 त्रिक 24 नाही. बघा इथं किती सोपी कन्सेप्ट आहे बघा, 8 मधून 3 वजा केलं, काय केलं नाही बघा, 8 मधून 3 वजा केलं 5, आणि 7 मधून 6 वजा केलं किती येणार 1.
किती सोपी कन्सेप्ट बसली. म्हणजे गणित सोपंच असतं, आपण त्याला अवघड करतो. त्याच्यामुळे गणिताचं मनातून जी भीती आहे ती काढून टाका. आणि माझा हाच प्रयत्न आहे मित्रांनो, कित्येक घटकावर मी फक्त 30 सेकंदात उत्तर यासाठी मी व्हिडिओ केलेले आहेत. ते आवर्जून व्हिडिओ पहा, इतरांपर्यंत ते पोहोचण्यासाठी मला मदत करा. पुढची संख्या बघूया. बघितला ना किती सोपं आहे. म्हणजे आपण अवघड विचार करतो त्याच्यामुळे गणित अवघड जातं. आता 8 मधून 3 गेले 5, 7 मधून 6 गेले 1 राहिला. आता पुढचं बघा, 932 239 724 काय. आता मुलांच्या या ठिकाणी कोणाचा वर्ग आहे का, घन आहे का विचार करणार, लगतची संख्या आहे का, मागची संख्या आहे का विचार करणार. आता 932 239 यांचा काही संबंध इथल्या इथं काही दिसत नाही, वजाबाकीचा काही संबंध नाही, मग काही वर्ग काय आहे का मुलं बघणार. परंतु त्याच्या अगोदर काही गोष्टी इथल्या इथं बघायला शिका. कोणत्या? ह्या संख्यांची बेरीज केल्यावर इथं उत्तर आहे का, ह्या संख्यांचा गुणाकार केल्यावर हे उत्तर येऊ शकेल का. आता बघा 932 239 गुणाकार कसा करणार बघा, 9 त्रिक 27, 27 2 54 आहे का, नाही. बेरीज 9 अधिक 3 12, 12 अधिक 2 14, 14 आहे का, नाही. मग ह्या ठिकाणी काय केलेलं आहे तर ह्या संख्याची उलट मांडणी केलेली आहे बघा. 2 3 नंबरला आहे, 2 1 नंबरला आला, 3 2 नंबरलाच आहे, 2 नंबरला, आणि 9 1 नंबरला 3 नंबरला आला. म्हणजे ह्या ठिकाणी काय केलं, उलट मांडणी केली. उलट मांडणी बघा, शेवटी आहे तो पहिल्यांदा घेतला, पहिल्यांदा आहे तो शेवटी टाकला. मग आता ह्या ठिकाणी पण काय करायला आपण, शेवटी असायला किती आहे 4, 2ला 2 आणि 1 नंबरला 7 आहे तो 3 नंबरला, 427. म्हणजे गणित सोपंच असतात मुलांनो, फक्त आपण त्याला अवघड करतो कारण की आपण भीतो त्या गणिताला. त्याच्यामुळे हे संकेती परस्पर संबंध शोधताना काही ज्या कन्सेप्ट आहेत मूळ, ह्या समजल्या की काहीच अवघड जाणार नाही मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. नवा प्रश्न पाहूया. 10 प्रश्न झाल्यास व्हिडिओ संपणार नाही. तुमच्यासाठी मी 5 प्रश्न देणार आहे. त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला पाठवा. तुमचा प्रतिसाद खूप महत्त्वाचा आहे. पुढे बघा, 12 26 तर 19 किती, 12ला 26 तर 19ला किती. मग ह्या ठिकाणी काय कन्सेप्ट बसेल बघा मित्रांनो. मग ह्या ठिकाणी आपण तुम्हाला आता सांगितलं, ह्या दोन अंकाचा गुणाकार करून बघा, 1 2 2 26 आहे तर नाही बसत. 12ची दुप्पट 24, ह्या ठिकाणी 26 आहे. 12चा वर्ग 144 काही बसतं का बघा. 12च्या 26 म्हणजे 12च्या दुपटीच्या जवळ आहे बघा ह्या ठिकाणी. कन्सेप्ट कळली. 12ची दुप्पट किती बाबा, 24. 12ची दुप्पट 24. मग 24 मध्ये किती मिसळलेले आहेत, 2, 26 झाले. मग आपण हेच कन्सेप्ट इकडे बसते का बघा. 19 दोन्ही 38 आणि 38 मध्ये 2 मिसळले 40. 38 मध्ये 2 मिसळले 40. मग हा पर्याय आपला आलेला आहे. कन्सेप्ट कोणती सोपीच आहे ना, वर्गाचे नाही घनाचे नाही. ह्या ठिकाणी दुप्पट म्हणजे 2 मिसळ, 12 दोन्ही 24 अधिक 2 26, 19 दोन्ही 38 अधिक 2 40. आता आपण इथे शेवटचा प्रश्न पाहूया आणि पुन्हा मी तुम्हाला सोडवण्यासाठी सराव प्रश्न देणार आहे, ते पण तुम्ही सोडवा, त्याचे उत्तरे मला पाठवा. 25 49 81 काय? मुलांना आता एवढे 9 प्रश्न सोडवल्यावर लगेच लक्षात येईल की हे वर्गसंख्या आहेत. मग कशाचा वर्ग केलेला आहे? 5चा वर्ग म्हणजे 5चा आणि 7चा वर्ग केलेला आहे. म्हणजे ह्या ठिकाणी 5चा वर्ग 25 आणि 1 सोडून पुढची संख्या 7. म्हणजे ह्या ठिकाणी त्यांनी काय केलं असं मुलं समजतील, 5चा वर्ग 25 केला, 7चा वर्ग 49. मग ह्या ठिकाणी 9चा वर्ग दिला आहे, मग 9 सोडून 10ची संख्या सोडली, पुढे 11, 11चा वर्ग 121. पर्यायात 121 आहे का? नाही. म्हणजे हे मुलांची कन्सेप्ट चुकणार आहे. मग दुसरा प्रयत्न करून बघा कोणता. आता बघा 25, 2 अधिक 5 किती होतात? 7. 2 अधिक 5 7, 7चा वर्ग केला 49. मग आता हेच कन्सेप्ट इकडे बसते का बघा. 8 अधिक 1 किती होतात? 9. 9चा वर्ग 81. पर्यायात आहे आहे. म्हणजे कन्सेप्ट कोणती बसली? दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज केली आणि त्याचा काय केला? वर्ग केला. मित्रांनो, अगोदर जो हा प्रश्न होता तो MPSC म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये आलेला होता. त्या ठिकाणी सुद्धा हा प्रश्न म्हणजे कॅन्सल करण्यात आला होता. त्याच्यामुळे मुद्दा मी हा पर्याय तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेला आहे. त्याच्यामुळे असे प्रश्न आले त्यावेळेस तुम्हाला जे ॲक्युरेट वाटतं त्याच्या दोन्ही पर्याय असतील, एक प्रश्न तुम्ही म्हणजे सोडण्यापेक्षा गिरवा, म्हणजे उत्तर आपल्याला रिकामं न सोडता करा, कारण तो प्रश्न जर कॅन्सल झाला तर तुम्हाला मार्क भेटतातच. आता तुम्हाला मी 5 प्रश्न सरावासाठी देणार आहे, ते तुम्ही सोडवा आणि त्याचे उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये पाठवा. पहिला प्रश्न आहे 74 121 तर 57 किती? पर्याय पहिला 146, पर्याय 2 132, पर्याय 3 114, पर्याय 4 136. आता अपूर्णांकावरील आहे, सोपा आहे, कन्सेप्ट समजली की तुम्हाला लगेच समजेल. बघा 4 छेद 25, 6 छेद 49, तर 8 छेद 81 ला काय?
पर्याय पहिला 10/100, 10/121, 11/144, 13/196. तिसरा प्रश्न बघा, 82 10 तर कशात 14. मग इथलं उत्तर तुम्हाला काढायचं, आपण पाहिलेलं आहे कसं काढायचं ते. पर्याय पहिला 77, 65, 70, चौथा पर्याय 76. चौथा प्रश्न, 18 108 तर 27 किती? पर्याय पहिला 168, पर्याय 2 162, पर्याय 3 164, पर्याय 4 252. प्रश्न पाचवा, 13 196 तर 16 किती? पर्याय क्रमांक 1 324, 2 361, 3 289, 4 144. मित्रांनो, ह्या घटकावरील तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर इतर विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या प्रतिसादासाठी खूप खूप धन्यवाद.